नमस्कार, मी हर्षला, Maha job Katta या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. इंडियन आर्मीमध्ये तुम्हाला जॉब करण्याची संधी मिळते. मित्रांनो, जर तुमचं दहावी झालेलं आहे तर या ठिकाणी तुम्ही अप्लाय करू शकता. महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये तुम्हाला नोकरी करण्याची संधी मिळणार आहे. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी कोणत्याही प्रकारची ऍप्लिकेशन फीज आकारलेली नाहीये, ही गोष्ट मित्रांनो लक्षात घ्यायची आहे. नंबर ऑफ वॅकन्सीचा विचार केला तर सहाशे पंचवीस जागा निघालेल्या आहेत मित्रांनो. तर नक्की या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. या ठिकाणी सगळ्याच पदांसाठी भरती घेतलेली घेतली जाणार आहे. जर तुमचं दहावी झालेलं आहे, I T I झालेलं आहे तर या ठिकाणी अप्लाय करायचंय. कोणत्या ऍड्रेसवरती अप्लाय करायचं आहे, त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये कोणकोणत्या ठिकाणी जागा निघालेल्या आहे याची डिटेल माहिती मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेप देणार आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करायचा नाहीये. पण त्याआधी चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल आणि व्हिडिओ जर तुम्ही पहिल्यांदा बघत असाल आणि अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल मित्रांनो, तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या पुढील येणाऱ्या सगळ्या जॉब अपडेट व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला नोटिफिकेशनला पाहायला मिळतील. तर जास्त वेळ न घालवता चला बघूया डिटेलमध्ये स्क्रीनवर. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता इंडियन आर्मीमध्ये जागा निघालेल्या आहेत. ग्रुप सी च्या पोस्ट आहेत ह्या सगळ्या. ऑल ओव्हर इंडिया सहाशे पंचवीस जागांसाठी ही भरती घेण्यात येणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. त्याचबरोबर या ठिकाणी फॉर्म पूर्णपणे तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने या ठिकाणी सेंड करायचा आहे. तर या ठिकाणी बघू शकता तुम्ही युनिट दिलेला आहे, पोस्टल ॲड्रेस दिलेला आहे फर्स्ट नंबरला, त्यानंतर प्लेस ऑफ वर्क पोस्ट दिलेला आहे, टोटल नंबर ऑफ वॅकन्सी या ठिकाणी कास्ट वाईज विश्लेषण केलेलं आहे. तर अदर स्टेटच्या पण जागा निघालेल्या आहेत, तुम्ही या ठिकाणी बघू शकता. तर आपल्याला जागा बघायच्या आहेत महाराष्ट्रासाठी. तर महाराष्ट्रामध्ये कमांडंट आर्मी बेस वर्कशॉप या ठिकाणी पुणे महाराष्ट्र लोअर डिव्हिजन क्लर्कसाठी पंधरा जागा आहेत मित्रांनो, बघू शकता तुम्ही. त्याचबरोबर फायरमॅनसाठी चार जागा आहेत, व्हेकल मेकॅनिकसाठी या ठिकाणी एक्क्याऐंशी जागा आहेत, फिटरसाठी एक जागा आहे, मशिनिस्ट स्किलसाठी नऊ जागा आहेत, टीन अँड कॉपर स्मिथ यासाठी एक जागा आहे, ट्रेड्समॅन यासाठी एकशे सोळा जागा आहेत टोटल आहेत. तर ही गोष्ट लक्षात घ्या, तुम्हाला जर ऑफलाईन पद्धतीने या ठिकाणी फॉर्म भरायचा असेल तर हा ॲड्रेस दिलेला आहे, या ठिकाणी तुम्हाला फॉर्म ऑफलाईन पद्धतीने पाठवायचा आहे. आणि तुम्हाला अर्ज करायचा असेल तर या ठिकाणी एक जागा आहे, तुम्ही बघू शकता इंजिनियर या पदासाठी या ठिकाणी जागा निघालेली एक जागा आहे.
त्यानंतर कमांडंट वर्कशॉप देवलोली नाशिक या ठिकाणी जागा निघालेली आहेत. व्हेकल मशिनिस्टसाठी एक जागा आहे. त्याचबरोबर व्हेकल मशिनिस्ट मोटर व्हेकलसाठी चार जागा आहेत. फिटरसाठी एक जागा आहे. ट्रेड्समॅनसाठी तीन जागा आहेत. कुकसाठी एक जागा आहे. वॉशरमॅनसाठी दोन, बार्बरसाठी एक, मल्टीटास्किंग स्टाफ, त्याचबरोबर अर्नमेंट मेकॅनिकसाठी दोन जागा आहे. स्टोअर कीपरसाठी एक जागा आहे. अशा प्रकारे या ठिकाणी नाशिकमध्ये जागा आहे. तुम्हाला जर या ठिकाणी ऑफलाईन पद्धतीने फॉर्म भरायचा असेल तर हा ॲड्रेस दिलेला आहे. या ठिकाणी ऑफलाईन पद्धतीने तुम्ही अर्ज करू शकता. कायमस्वरूपी नोकरी मित्रांनो, तर नक्की या ठिकाणी अर्ज करायचा आहे. त्याचबरोबर या ठिकाणी अहमदनगर, महाराष्ट्रामध्ये अहमदनगर या ठिकाणी जागा निघालेली आहे. तुम्ही बघू शकता जागांची संख्या या ठिकाणी दिलेली आहे. या ठिकाणी पोस्ट दिलेले आहेत. Lower division clerk, cook, washerman, fireman, barber, multi multitasking staff, तर या सगळ्या पोस्ट आहेत, तुम्ही बघू शकता. तर आप-, त्यानंतर आपण या ठिकाणी बघणार आहोत एलिजिबल क्रायटेरिया काय असणार आहे. तर ह्या स-, बहुतांश पोस्टसाठी बारावी दहावी असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर ज्या, अ, ट्रेडवाल्या पोस्ट आहेत त्यासाठी I T I असणं गरजेचं असणार आहे. जसं की दहावी आणि प्लस I T I असणं गरजेचं असणार आहे. तुम्ही बघू शकता ही फार्मासिस्ट पोस्ट आहे, इलेक्ट्रिशियनचे पोस्ट आहे, त्याचबरोबर टेलिकॉम, अ, पोस्ट आहे, इंजिनिअरिंगची जी पोस्ट आहे, या सगळ्यांसाठी क्वालिफिकेशन हे वेगवेगळं दिलेलं आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी. स्टेनोग्राफरसाठी या ठिकाणी बारावी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर स्किल टेस्ट तुमचं असणं गरजेचं असणार आहे. त्यानंतर ह्या सगळ्या पोस्ट आहेत त्या I T I बेसिसवरती आहेत, तर यासाठी I T I असणं गरजेचं असणार आहे. त्याचबरोबर लोअर डिव्हिजन क्लर्क या पदासाठी बारावी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर टायपिंग स्पीड एक्झाम उत्तीर्ण असणं गरजेचं असणार आहे. प्रत्येक पदासाठी या ठिकाणी वेगवेगळे एज्युकेशन क्रायटेरिया दिलेला आहे, तुम्ही बघू शकता डिटेलमध्ये. मी याची लिंक दिलेलीच आहे डिस्क्रिप्शनमध्ये, त्या ठिकाणी जाऊन पूर्ण डिटेल तुम्ही हे बघू शकता क्वालिफिकेशनची. मी थोडक्यात तुम्हाला या ठिकाणी सांगत आहे. त्यानंतर आहे पे स्केल काय असणार आहे, तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता पाच हजार दोनशे ते वीस हजार दोनशे पर्यंत या ठिकाणी तुम्हाला पे मॅट्रिक स्केल या ठिकाणी दिला जाणार आहे मित्रांनो, जे की खूप चांगली स्केल या ठिकाणी दिली जाते. एज लिमिटचा क्रायटेरिया बघू शकता, अठरा ते पंचवीस वर्ष ओपन कॅटेगरीसाठी आहे. त्याचबरोबर अठरा ते तीस वर्ष या आहेत, त्यासाठी अठरा ते तीस वर्षाचा क्रायटेरिया दिलेला आहे.
त्याचबरोबर या ठिकाणी कास्ट वाईज या ठिकाणी रिलॅक्झेशन सुद्धा दिलेलं आहे. शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईबसाठी पाच वर्षाचं रिलॅक्झेशन आहे. अदर बॅकवर्ड कास्टसाठी तीन वर्षाचं रिलॅक्झेशन दिलेलं आहे. पी डब्ल्यू बी डीसाठी दहा वर्ष, त्याचबरोबर पंधरा वर्ष एस सी एस टी कॅटेगरीसाठी या ठिकाणी रिलॅक्झेशन दिलेलं आहे. तुम्ही डिटेलमध्ये या ठिकाणी बघू शकता. त्यानंतर how to apply, कशा पद्धतीने तुम्हाला अप्लाय करायचं आहे, तुम्हाला मी मगाशी सांगितल्याप्रमाणेच त्या ठिकाणी ॲड्रेस दिलेले आहेत. तुम्हाला ज्या ज्या जिल्ह्यातून अप्लाय करायचं आहे त्या त्या जिल्ह्याचा ॲड्रेस दिलेला आहे. त्या ठिकाणी ऑफलाईन पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी फॉर्म पाठवायचा आहे. त्या ॲड्रेसवरती तुम्हाला फॉर्म पाठवायचा आहे. फॉर्मचा फॉर्मॅट सुद्धा पी डी एफमध्ये खाली दिलेला आहे. तो फॉर्मॅट तुम्हाला भरून त्या ठिकाणी सेंड करायचा आहे. तर जे काही ट्रेडवाले पोस्ट आहेत त्यासाठी या ठिकाणी बघू शकता तुम्ही, पेपर दीडशे क्वेश्चन दीडशे मार्क्सला या ठिकाणी विचारले जाणार आहे. त्यामध्ये जनरल इंटेलिजन्स रिझनिंग आहे, जनरल अवेअरनेस आहे, ज-, जनरल इंग्लिश घेतलं जाईल, न्यूमेरिकल ॲप्टिट्यूड आणि ट्रेड स्पेसिफिक सब्जेक्ट या ठिकाणी विचारला जाणार आहे. दीडशे प्रश्न दीडशे मार्क्सला असणार आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी store keeper, lower division clerk, stenographer यासाठी या ठिकाणी पेपर सब्जेक्ट सेमच असणार आहेत, फक्त या ठिकाणी ट्रेड सब्जेक्ट नसणार आहे. बाकी तुम्ही बघू शकता या ठिकाणी दीडशे प्रश्न दीडशे मार्क्सला या ठिकाणी विचारले जाणार आहे. बाकी कुक, बार्बर, वॉशरमॅन, मल्टीटास्किंग स्टाफसाठी सुद्धा या ठिकाणी पेपर असणार आहे. सेमच पेपर आहे, जसा की लोअर डिव्हिजन क्लर्कसाठी विचारला गेलेला आहे, सेम पेपर आहे. One fifty marks, one fifty questions या ठिकाणी विचारले गेले आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला डिटेल माहिती दिलेली आहे. याची जी पीडीएफ फाईल आहे ती सुद्धा खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या ठिकाणी जाऊन आधी सविस्तर माहिती वाचून घ्या. कास्ट वाईज त्या ठिकाणी जागा किती आहे, त्याचबरोबर तुम्हाला कोणत्या लोकेशनला अप्लाय करायचं आहे ते आधी बघून घ्या आणि नंतरच त्या ठिकाणी ऑफलाईन पद्धतीने फॉर्म भरून घ्या. त्याचबरोबर ही माहिती कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांबरोबर ही व्हिडिओ शेअर करा. तर चला मग भेटूया नवीन अशा जॉब अपडेट व्हिडिओसह. धन्यवाद.